प्रणिती वीट उद्योग. आमच्याकडे घर बांधकाम, सरकारी बांधकामे आणि सर्व प्रकारच्या बांधकामासाठी योग्य दरात 3, 4, 9 साईज विटा मिळतील. तसेच घरपोच सेवा उपलब्ध आहे. मोबाईल नंबर 9767911200. प्रोप्रा श्री सावंत ब्रदर्स, विद्यानगर, जत, जिल्हा सांगली. जत तालुक्यातील बिळूर व बसरगी शिव ते कोटगोंड वस्ती रस्त्यास लवकरच मंजुरी देऊ, आमदार विक्रमसिंह सावंत. बिळूर, तालुका जत, जिल्हा सांगली येथील बिळूर व बसरगी शिव ते कोटगोंड वस्तीपर्यंत 1 किलोमीटर रस्ता मुर्मीकरण करून मिळावा, यासाठी सर्व शेतकरी व शालेय विद्यार्थी यांच्या सहीने काँग्रेसचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य महादेव धोडमणी यांनी जत तालुक्याचे आमदार विक्रमसिंह सावंत यांना निवेदन दिले. या निवेदनात त्यांनी म्हटले आहे, बिळूर व बसरगी शिव ते कोटगोंड वस्तीपर्यंत 1 किलोमीटर रस्ता सध्या पावसामुळे चिखलमय झाला असून रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी अवस्था निर्माण झालेली आहे. सर्व शेतकरी व शालेय विद्यार्थ्यांना शाळेत येण्या जाण्यासाठी मोठी गैरसोय व त्रास सहन करावा लागत आहे. या रस्त्याची दखल घेऊन व पाहणी करून बिळूर व बसरगी शिवरस्ता 1 किलोमीटर मुर्मीकरण करून मिळावा, अशी विनंती जतचे विद्यमान आमदार विक्रमसिंह सावंत यांच्याकडे केले आहे. तसेच हा रस्ता लवकरात लवकर मंजूर घेऊन 1 किलोमीटर मुर्मीकरण करून देऊ, असे आश्वासन आमदार विक्रमसिंह सावंत यांनी यावेळी दिले. संजय कोटगोंड, TV1 Marathi news, Bilur.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.